टीसीने आम्हाला दोन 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 टीसीने आम्हाला पकडलाय. सी एस एम टी स्टेशन तर त्याला टीसीने पकडलाय. काढले भाईने आज पहिल्यांदा तिकीट काढले म्हणून वाचला.
जीवन बाग कशी चार्जिंग करतोय मोबाईलला. टेक्नॉलॉजी सो बादशाह व्ह्यू. अजून थोडा टाइम झाला ना भाई, कसला चारो तरफ पाणी पाणी. आरसीबी होती का? अरे कट्टर Virat Kohli quality आहे बा.
ओ bye bye bye, quality quality जिंकली यावर्षी आपल्या.
जीवन भाई इकडे इकडे बघ, पन्नास रुपये दिले जीवन भाईनी. जीवन लाईक. आमच्या ग्रुपमध्ये पोरं आमची प्रेमल पण आहे भाई, असं समजू नका सगळीच अशी आहे. सो हाय गाईज, कशात तुम्ही? हाय तुम्ही मजेत असाल. चला तर गाईज, दोन तीन दिवसातून ब्लॉग येतो, म्हणजे आपण आज कुठेतरी फिरायला चाललो. तर बरेच दिवस झाले आपण फिरायला गेलो नव्हतो मुंबईला, तर आज मुंबईला जाणार आहे. आणि आम्ही चौघच जण आहेत आज, सनी, मी, हरेश आणि जीवन. हरेश भाई आपला ड्रायव्हर बघा, आपला ड्रायव्हर आहे. चला तर मुंबईला गेलो काय काय राडा करतो काय काय नाही ते ब्लॉग मध्ये तुम्हाला समजेल. ब्लॉग मध्ये असेच जोडून राहा. आता नेरळला तर गेलो होतो. अरे विशाल, विशाल भाऊ कुठं चाललाय?
अरे विशाल
यो बा विशाल दा, विशाल दा काला विशाल दा यो बघा लय आम्हाला बोल.
इकडे पण एक होता
अल्ला विशाल दा यो खास तुझ्यासाठी, कारण की तू लय कुत्रे दिसले आमचे नाव घेतो ना भाई, आज तुला पण फेमसच करतो.
म्हणून तू आता असतो.
चला ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहता. नेरळला गेलो. सो गाईस फायनल आम्ही आता पोहोचलो आणि आमची ट्रेन गेली.
काय करतो इथं बुकला?
ये बे याच्या मुलं, या माणसामुळे आमची ट्रेन गेली.
काय संबंध चाबाळे या माकडाच्या मुळे ट्रेन गेली तोंड अशी झाली.
सर एका आला जीवन मुलं ट्रेन गेली. काय बोलते?
आम्ही कल्पेश मी कधी आले आता आले.
हा ना, कसले कधी आला आम्ही?
मी येडा मी येडा नाही मी येडा.
मग तू याडाची. चला तर काय आता तिकीट बघू काढून येते नाही काढणार बाई,
यायला इथं का तुला काय बदलापूरला जायचंय का? बदलापूरला पण पकडतात, मुंबईला जायचंय.
खरंच काय. मग आम्ही एकदा दोनदा गेलतो तसे या लागतो बाई, लागतो काहीतरी तसं नाही नात करते का.
तुमचं नाद आहे का? तुम तुम तुमचं नाद कोण करेल? नाही करायचो नाद करते का?
चला तर काही आता नेरळला आम्ही आला, बघू पुढं भेटू, असंच कंटिन्यू राहा.
It's it's very hot weather.
काय इंग्लिश मारते आल्यासारखं काहीतरी हे करतीलच मला माहिती आहे. हे बघा कधीपासून
खाली वाट बघत असेल कोण.
कधीपासून यांनी लिफ्ट थांबून ठेवली वरती.
याला ढकलू याला ढकलू, कर ना कर ना कर कर कर.
मी येणारच, नात करते का, मी येणारच.
ट्रेन कशी टाइम आहे अजून.
लागला रे माझ्या इथं.
येणार का रे तू?
अरे भाऊ काय हे बघ, हे किती मस्ती, अरे किती मस्ती रे यांच्यात.
काय नाही काढत मला शिकवतो मला शिकवतो.
नात करते का?
हे बघ कामाला चाललंय.
हा हे बघ मुंबईला चाललाय फॉर्मल कपडा घालून कुठं चाललाय रे ह्यो?
यो बघ, यो बघ.
नेचा घरी.
ने ने, तुलाच कमी आहे.
तू बोल नाही, मी या दांडे नेतो. कपडा अटकावला बाथरूम मध्ये येते ना का?
<laughs> ए चला, ये खाली आलो मस्त ने. ये ग बसा. फायनली गाईज आम्ही आता तिकीट काढले. बघा किती सभ्य पोर आहेत, आम्ही तिकीट काढून जातो हो. बघू शकते आता ब्रेकअप झालाय. सनी इकडे बघ, ब्रेकअप झालाय. सो फायनली गाईज आम्ही पोहोचलो. चला आता गाईज आम्ही जस्ट आता पोहोचलो. दोन वाजून किती मिनिटं झाले? दोन वाजून
दोन वाजून चार मिनिटं अडीच मिनिटं.
हा ना, दोन वाजून चार मिनिटं झाले. लय वेळ लागतो. आणि ह्यो पंख पंख आहे का एसी आहे? पंख आहे का एसी आहे? सन्या ने तुमच्या घरी.
आपल्या इथे सप्त्याला काम येईल.
हा चला आता तुम्ही ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू.
गाईस तुम्ही बघू शकता आम्ही इथे मुंबईला आलो ना. आता टीसीने आम्हाला दोन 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 टीसीने आम्हाला पकडलाय. सी एस एम टी स्टेशन त्याला टीसीने पकडलाय. काढले भाईने आज पहिल्यांदा तिकीट काढले म्हणून वाचला. पेटी होती नाही तर आज.
आज पेटीच झाली असती माझी. मी बोललो ना तिकीट काढा भाई.
त्यांना अडीचशे द्यायला पण नव्हते. मी तर तुमच्यासाठी आलोय बघा.
नेईल तुला खेची तिकडे कुठं. ओके ठीक आहे. चला तर काय ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा. जीवन बाग कशी चार्जिंग करतोय मोबाईलला. टेक्नॉलॉजिया
थांबायला घेणार आहे का नाही चल.
टेक्नॉलॉजिया चार्जिंग करतोय तू.
हा चार्जिंग करतोय टेक्नॉलॉजी.
काय झाला?
एक टक्का चार्जिंग झाली.
झाली का एक टक्का? वा
थांबलं असतं पंधरा वीस मिनिटं झाली असती चांगली. घंटा पाचशेला तर येईल दोन तुला. तुला वाटलं बाप का काम आहे क्या?
ये बघ या या बादशाह वाटतं पण. हो
मुंबई भाई सब कुछ मिलेगा,
सब कुछ मिलेगा.
कबूतर चाहिए तो वो भी मिलेगा.
ये देख कबूतर भाई उड़ रहे हवे में.
अरे इधर है
चला तर काय आता आम्ही कुठे चाललोय, सान्याने कुठे चालवलंय आम्हाला काय माहित नाही.
चालले दुकान वाटाण्यांच्या दुकानात चालवले.
हा ना, हे कबूतर बघ, हे बघ उडालं सॉलिड बादशाह.
कल्पेशनी पाळलं तेवढं.
दुकानात चाललं याच रस्त्यात गेलो तर बरेच लाईनला बोलतो बाई तू पुढे
पुढची हा
तिथून तसं गेलो असता मरत.
थांबा मला कबूतर बघू दे. अरे बाई बघ काही जादू टोना.
लिंबू फिरवलाय तुझ्यावरून, लिंबू फिरवलाय तुझ्यावरून.
गाईस कबूतर बघू शकता. कबूतर कबूतर जा और उसको बता. हे बघ परत आले, खतरनाक. यो बघ यो बघा यो बघा, यांनाच माहित नाही नक्की कुठं जायचे, फक्त हे फिरतात. पण तुम्ही आपला ब्लॉग एन्जॉय करा, मुंबई बघा.
इधर से जाएंगे ना तो उधर जाएंगे.
हा क्या
ए, इधर से आ जाओ.
हिंदी मत बोल, मराठी बोल. सन्या निरा सन्या कुठे गेला? सन्या यांच्याबद्दल काय दोन शब्द भाव, यांच्या दोघांबद्दल.
आहे ना भाई, काय कोणाच्या बद्दल? अरे हे चुतेच यांना कुठं न्यावा नाही.
यो बा बॉर्बन बिस्किट खाते.
तो आई ना कुठे ना तू ये मग.
अरे तुम्हाला न्यावा नाही बोललो.
पण ना आम्हाला काहीतरी घेऊ
हा ना, ये बघ दीडशे का लेगा. सो गाईज आपल्याला त्याची कमी होती, तो फायनल आपण खरेदी केलाय. हे बघू शकता, याची आपल्याला कमी होती. काय आहे सन्या, कसा आहे बादशाह आहे का? आता याच्यावर आपण व्हिडिओ काढणार, व्हिडिओ काढण्यासाठी खास घेतलाय. सो अजून भरपूर असे काय घ्यायचे तर आपल्याला घेऊ. आलो आलो शंभर टक्के. आणि हरीश बघा काय करतोय, जीवन बघा इकडे पॉवर बँक घेते, त्याला काय चार्जिंग करून घेते फक्त. हरीश गेला इकडे, साल्या दुकान होतं, साल्या दुकानच लय भेटल. चला ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा.
राम
सो बादशाह दिसतो इथून व्ह्यू. चला तुम्ही पुढे, तुम्हाला घेतो जरा.
इथं इथं करता करता आमचं पाय उडले.
<laughs> इकडून पण बादशाह आहे, त्या बादशाहमध्ये मला पण दिसू दे जरा.
बस चालेल, बस तिकडे चाललंय.
चला गाईज आम्ही असंच फिरताव, आम्ही काही घेतलं नाही, फक्त एकच वस्तू घेतली आपली ती. आणि जीवननी साडेसातशे घालवलं.
ए ऐक ना मी काय बोलतोय,
काय बोलला? चला तर गाईज,
चला ना पाठी मागं.
सन्या बस स्नॅप टाकतोय. अरे चाललाय कुठे? हा या काय तीन भेटला वाटतं सन्याला फायनली तो दुकान भेटला, तो त्या शोधावा होता त्या. आणि काय स्नॅप टाकते तर बाई.
सो व्ह्यू बघू शकता कसा बादशाह आहे मुंबईचा व्ह्यू. चला ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा. सनीला आमच्या भेटला तो दुकान. सन्या तुला कसं वाटतं?
चार चार तासांनी दुकानं भेटलेत आता आम्हाला बरं वाटतं. लोकेशन आम्ही लोकेशन वरती आलोय.
हा हा
अख्खी मुंबई शोधली,
अख्खी मुंबई शोधली पण त्याला भेटला नव्हता.
अंडी काय भेटली नाही.
अंडी अंड्याचा दुकान काय भेटला नव्हता, फायनली त्याला भेटलाय.
ए रोहित शर्मा इथे चहा पिऊन आलो, वडापाव खाऊन आलो, आता भेटलाय.
अरे
तो बोलला इथे इथे जा.
हा ना. चला तर काय आता सनीने बघू कोणतं दुकान काढलाय, कपडे घ्यायचे त्याला. पण इकडून बादशाह व्ह्यू बघा आमचं तीन वारू. चला तर ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू राहा. चला ते यार का दोन बसतील तिच्यात.
अरे आमच्या इथे आला असता पोता दिला असतो दोन तुला.
यो काय फिरतोय इकडे. इथं पाणी प्यायला मस्त सोय बाई. आपली मुंबई, जय महाराष्ट्र. तो काही इथला व्ह्यू बघा. एक नुसतं फिरतात काय की त्याला सान्या काय घेतला आता परत काय नाही घेतला, नुसतं फिरतोय. गप तू. इकडं काय नाही, इकडं भारी आहे.
मरीन ड्राईव्ह तो तिकडे राहिला नाही, कुठे चाललं रे?
ये स्नॅप टाकतात बघ. काय काय काल्या किती काला झाला रे,
पोरींच्या पलीकडे रे, पोरींच्या पलीकडे
पावडर लावतो होता, पावडर लावतो होता.
किती काला आहे
रॉक रॉक मध्ये इज्जत घालायचं.
मग.
मी काय नाही झालो होतो, मोबाईलची क्लिअरिटी खराब झाली.
अरे गप तू, कसला काला कुठ झालाय. चला ते काही काहीच घेतलं ना. आता मरीन ड्राईव्हला जायचे, बघूया इकडे गेलो आपण रील काढू. फक्त आपला एकच काम रील काढायचा. ब्लॉग मध्ये असंच कंटिन्यू. सो गाईज आता मी नाश्ता करायला बसलोय. सन्या काय याचं नाव? छोले, छोले समोसा.
छोले समोसा बसले नाही उभंच आहे.
<laughs> बसलं म्हणजे काय पाचशे आहे बाई, एक नंबर.
हे बघ कसं गुट गुट काय कसं गेलतात बोले. एक वडापाव समोसा पावले ना.
ये बाई ये बाई ये बाई ये बाई. चला बाई खाऊन घेतो, जाम भूक लागले. हा खा चल.
अरे नाही भेटला आम्हाला.
बादशाह ना, ठीक आहे सर, चला खाऊन घेतो बाई. सो फायनली गाईज मरीन ड्राईव्हला आम्ही आला. ये इव्हिनिंग बादशाह दिसते.
સાડી ત્રણસો માં
मस्त आवाज सुटले रे.
खेकडी बघ द्या.
બાર જગ્યાએ રહી જાય.
बघ.
એ ફ્લોરા માઉન્ટેન એ ગણાય, સીએસટી સ્ટેશન એ ગણાય છે,
हो बादशाह.
ગેટવે ઓફ તાજ એ ગણાય છે, અને ઓલું તાજ હોટલ એ ગણાય છે, ગેટવે ઇન્ડિયા એ ગણાય છે.
हे कुठे राहिलं?
यहाँ फिर भी आ रही है, सुनो, यहाँ फिर भी आ रही है, हवा आ रही है इधर.
अशा डॉन आले. येणार नव्हते, येणार नव्हते, रिटर्न जाणार होते ना. आता बघा.
आलं ना ते.
हा कोण मला असं म्हणजे हे बादशाह दिसतोय.
હવા મસ્ત છે ને?
हा मस्त येते.
નાખેલા હતા પછી એનું એનું જોઈને છે ને ઇન્ડિયન કોપી કરી એવું કઈ.
हे बस साध्या बघ, घेतली जागा. सो गाईज, इथे आधी आलो असतो तर आम्हाला असं बसायला जागा भेटली असती. आम्हाला जागाच नाही. सध्यानी पाहिली ताव मारला इकडं, पोरीच्या कडला बसलाय इकडं.
आपण बसू जाईल ना.
लवकर आलो असतो तर आपला काम, लवकर आला असतं तर आपला काम झालं असतं. आणि अवतार पण आपला डेंजर झालाय. सो यो क्लायमेट बघू शकता. सो बादशाह व्ह्यू. अजून थोडा टाइम झाला ना भाई, कसला चारो तरफ पाणी ही पाणी. सो गाईज, टेकडी बघू शकता किती आहे. हे बघा भाजी तुई. तो फायनल घ्यायचा आम्हाला बसायला भेटलाय. बादशाह वाटते. आता तुम्हाला व्ह्यू ये बघ, ये बघ कसं सेल्फी काढतात. बादशाह
हवा कसली आहे, कूलरला पण एवढी भारी आहे.
कसली आहे. हा जीवन काय बोलतो?
पॉकेट पडलाय, पैसा असेल.
अरे भाई इकडं इकडे ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. एवढाच जास्त नाही, पैसा आहे. बाया ग मागता नाही रहना बाय. काय बोलला तू? काय बोलला?
माझा वन बी एच के फ्लॅट आहे बघ.
कुठे?
वन बी एच के माझा फ्लॅट आहे.
थांबा. हा हा
आजच्या दिवस राहायचं वस्तीला तू.
राहू काय? ठीक आहे ना मग.
चिंबोरे देतो तुला, त्या बघ त्या भाजी करतो तुला ती.
हा बादशाह व्ह्यू.
माझा पॉकेट पडलाय तिथे.
जा रे तू.
माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून आहे माझी नजर.
सो हरीचा फोटोचा नंबर आला तसा हाकलवला आम्हाला इथून येईल. ए जा रे. काय रेश हरीश काय नाही तू एक बार तुझी बदनामी कशी केली त्या सांग.
ये ना फोटो काढ रे. भूक लागली मला बाबा, भूक लागले.
बदनामी कशी केली?
ते लवकर काढून घे.
हा चला तर काय आम्ही चाललो Marine Drive. Tata bye bye. ला जाता आता लास्ट सीन बघा. पाचशे
ये थोडं कूलिंग होऊन जाऊ द्या ना.
ये बघ कशी येत्यात कशी जात्यात बाई.
हा रेशला जाईल तिकडे हाकलतात.
अरेटला जाईल तिथं नुसते हाकलतात, नुसतं हाकलतात बाईला. हा चला ये बघ ये बघ,
योगे योगे आकर याला आकर.
चला लवकर भागो भागो. हे बघ कसं जेवायला बसल्यात, आम्हाला विचारित पण नाही.
वेटर तुझ्या एक
ए आयला इथे माहित नाही त्याला कोण आला. नाही बघा कसं बघतोय तिकडेच.
असा बदलापूरवर असा धोतरेवाला हरेश रसाल सरकार नावाला आला.
शंभर
कोणता तुझा पक्ष कोणता आहे? वीस वाली घे ना, ही वीस वाली.
यार थांबा, मार आता मार. पैसे खर्च करा, आमच्या पैशांचा बरोबर खाला येतो, आमच्या पैशांचा बरोबर खाला येतो.
गुगल पे घे.
वीस रुपयाची घ्या रे याच्याकडून.
मागच्याशी मी आईस्क्रीम घेतली हो, घेऊन पालाला.
हा.
तुझ्या आतमध्ये होती ना थोडी. नको त्यांना निघत नाही, निघत पण नाही.
थांब ना एक मिनिट, इथं थांब ना.
जाईल तिथं जाईल तिथं एक या रे या यांचा.
पण दे ग, दे तू फोड दे पण फोड रे, फोड.
मी पैसे पैसे
याला पैसे दे
फोड फोडा रे, वीस रुपयाचा जाऊ दे.
नाही फोड
आईला दुकानवाल्याला परत द्यायला लावली आली. ये बघ, ये बघ, ये बघ. चल्या काय एवढी गरिबी आले साल्या, एवढी गरिबी आले तुझ्या. साल्या एवढी गरिबी आली माहित नव्हता.
पैसे दे.
मला पळाली तुला आता. मी पैसे कधी जाणार?
पैसे दे जा, पैसे
येतोय ना, पाणी नाही आणला मी.
सान्या एवढी गरिबी आली तुझ्या काय रे?
का घे ना पाण्याची ओढ एकाने.
हे बघ, हे बघ, घेणार काय नाही पण तिथे उभा राहणार काय.
मग आम्ही एकटा पेतो वीसचा.
दे दे मला पण घेऊन देणार रे, घे ना.
दे ना चार दे ना आम्हाला. पण मग चला काय तुझी होता तुझ्या एवढंच आहे.
का नाही
तिथं आपण होतो ते कपडे घेत होतो, तिथून तुला असा मधला तो ते खराब झालाय तिथून नाही खराब झालाय तिथून जरी त्याची हिंमत होती का तेवढ्या लांब जायची हिंमत होती.
बोल बोल.
हा बघ एवढ्या लांब
ये बघ, ये बघ, पळालं. अरे जाशील तुझ्या इज्जत घालायची काम अरे यांची.
नंबर आहे माझा, पण तोंड का लावतो, तोंड का लावतो,
ये बस सी एस के आला.
तोंड लावलाय का?
C S K C S K fan.
याला काय अर्थ आहे?
R C B होती का?
हे काय करतो? दे रे हे आहे का तू?
अरे कट्टर Virat Kohli Quality आहे बा.
ओ bye bye bye, quality quality.
बाई जिंकली यावर्षी आपली आरसीबी.
हे साऱ्याकडून हे दे आरसीबी प्यालेला, आरसीबी प्याने दे.
सीएसके हारले ना, अंगल तुली का नाही?
कोण कोण आहे? और वो
सन्याचा मित्र, सन्याचा मित्र.
हाँ
आरसीबी सीएसके
क्या हो गया, क्या हो गया भाई?
चलो दोनों एक ही, दोनों आधा आधा खाओ.
काय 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 करतोय सनी भाई? दान करतोय भाई. सनी भाई ब्लॉग मध्ये तुला भाई आहे आहे आहे.
देगा देगा मैं हूँ. एक नको खरंच खरंच.
नाही नाही भाई.
थांब. नाही भजी बीस बीस का बीस का भजी दो. क्या भजी ना?
समोसा पाव.
वडापाव
जीवन भाई इकडे इकडे बघ. पन्नास रुपये दिले जीवन भाईनी. जीवन लाईक. अशी असे प्रेमळ आमची मुलं अशी प्रेमळ पण आहे बाई, असं समजू नका सगळी उंदार आहे.
एक बिसलरी देऊ आपल्याला. दारू बोलतो, दारू म्हणजे बिसलरी घेतो त्या पैशाच्या.
Cut cut cancel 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 भाई.
कितीला येतं ना?
आमची पोरं तुम्हाला वाटले सगळे असेच नाही भाई, दिलदार पण आहेत आमची पोरा.
ओय उसको दे.
तुझे तेरे पास नहीं.
ए ए, मस्ती नका करू.
तेरे को ही रख.
तू कट्टर सीएसके फॅन आहे. सीएसके आमच्या ग्रुपमध्ये पोरं आमची प्रेमल पण आहे बाई, असं समजू नका सगळीच अशी आहेत.
कुठं बोलतो ते पण बघ.
यो काय जीवन भाई.
पोरींचाच प्रेम नाही भेटत आम्हाला,
हा काय बोलला सल्या?
फक्त पोरींचाच प्रेम नाही भेटत.
हा भाई ये बात सही काही. तर आम्ही भाई असं काय समजतो, मी पण येतोय.
हा मस्त सातशे ट्रेन भेटेल आपल्याला.
हा ठीक आहे.
यो लेफ्ट यो लेफ्ट हात कधी वाजून झाला?
लेफ्ट हात कधी वाजून झालं? लेफ्ट लेफ्ट हाताला चाललोय, लेफ्ट हाताला चाललोय, लेफ्ट हात कधी झाला काय नाही माहिती.
लेफ्ट काय अरे तू राईट लेफ्ट कधी झाला?
लेफ्ट हाताला चाललोय मी.
तुझ्यावर परिणाम झालेत कसला तरी. सो बादशाह दिसतोय आणि पब्लिक. पावसाने वातावरण केलं इकडे पण भरपूर असा. काहीच बदलापूर मध्ये भरपूर असा पाऊस. हा बघा. चला तर काहीच आम्ही आता जस्ट नेरळला पोचलो आणि पाऊस देखील पडतोय, आता भिजायला लागेल.
काय घेतो? काय पाऊस पडतो काय घ्यायला लागेल?
हा एक एक चिकी चिकी एक बोल ना.
काय घ्यायला लागेल पाऊस पडतोय तर?
हे बघ
नाही आवाज असलाय
लोणावळा चिकी बोल ना.
नाही.
कल्पेश, मी भिजलो तरी चालेल, वॉटर
आवाज वाचला. अरे गप्र तू तू अरेच बघ तिकडे काय करते.
पैसे दे.
तो पण वॉटर प्रूफिंग करतोय.
चला ते काही
आता
ए, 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 फिर से बोल, फिर से बोल.
मी नाही हा.
लड़की है क्या तू?
वीडियो डिलीट होना चाहिए.
नहीं हो सकती भाई, नहीं हो सकती. गाईस, तुम्हाला ओरिजिनल मिक्सर वाला दाखवतो. ए बोल ना भावा, वाटलं तर मी कॅमेरा तिकडे घेतो.
त्याची मधून कॅमेरा.
ए, बोल ना, बोल ना माझ्यासाठी भावा. आजीवन कडे करतो. हा बोल चल.
ए मिक्सर रिपेअरिंग.
कसं आहे बाई ओरिजिनल ना? हा बाई, कलाकार आहेत आमच्यात कलाकार.
खारी आहे, बिस्किट आहे.
हा.
ए मेवा.
छाप ना, थांब.
खारी आहे, बिस्किट आहे, प्लास्टिक चप्पल आहे.
आवाज ऐका फक्त, तुम्हाला आवाज ओळखला असेल कोणाचा आहे, सांगायची गरज नाही ना.
तो हिरो ना त्याचा आवाज.
<laughs>
एवढं सेलिब्रिटी नाही त्याचा आवाज ऑन करा दुनिया.
काय बोलते
आवाज माहिती हो मला.
मग?
आवाज सगळी दुनिया फिरते आपल्या.
हा, चला तर काय मस्त असा ब्लॉग. चला आता ब्लॉग एंड करायची बारी आली. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.